नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Smart Classes by Krushna Sir या युट्यूब चॅनल वरती. आज आपण शिकणार आहे Pythagoras Theorem. मग लक्षात ठेवा, Pythagoras Theorem आपण या ठिकाणी शिकणार आहोत. Pythagoras Theorem काय सांगतो? In a right angle triangle the square of hypotenuse is equal to the sum of the square of the remaining two side. काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग? एसीचा वर्ग, एसीचा वर्ग बरोबर एबीचा वर्ग अधिक बीसीचा वर्ग. हे आपल्याला आज प्रूव्ह करायला त्यांनी सांगितलं, म्हणून आपण ते प्रूव्ह करणार आहे. तर लक्षात ठेवा, त्याची व्याख्या तुम्हाला लक्षात असली पाहिजे. काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजेइतका असतो. आपण मागच्या थेरम मध्ये शिकलो आहे की त्रिकोण एबीसी, एबीसी ला सिमिलर असणारे एडीबी आणि बीडीसी ला सिमिलर असणारे एडीबी आणि एबीसी सुद्धा हे एकमेकांना, तिन्ही त्रिकोण एकमेकाशी काय असणार आहे? सिमिलर असणार आहे. म्हणून आपण हे शिकलेलं आहे. तर आपल्याला आता या ठिकाणी याला बघा, तर गिवन लिहिणार तुम्ही. गिवन मध्ये काय लिहिणार? गिवन मध्ये लिहायचं आहे triangle ABC are right angle triangle आणि सांगायचं आहे की तुम्हाला angle B is equal to 90 degree. आणि अजून काय सांगणार तुम्ही? त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे? BD segment BD is perpendicular to segment AC. AC वर बीडी काय केलेला आहे? तर लंब टाकलेला आहे. एवढं तुम्ही गिवन मध्ये सांगायचं. आणि ते या ठिकाणी काय असणार आहे? ए डी आणि ADC एकाच रेषेत तिन्ही बिंदू येणार आहे. मग आता प्रूव्ह करायचंय तुम्हाला, म्हणून टू प्रूव्ह लिहायचं. आणि टू प्रूव्ह मध्ये तुम्ही सांगणार की एसी चा वर्ग, काय सांगायचंय तुम्हाला? एसी चा वर्ग बरोबर एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग. काय सांगितलेलं आहे? In a right angle triangle the square of hypotenuse is equal to the sum of the square of the remaining side. अशा प्रकारे म्हणून AC square is equal to AB square plus BC square हे लिहून घेणार. आणि आता प्रूफ करायचंय तुम्हाला, म्हणून प्रूफ लिहायचं. तर प्रूफ मध्ये आपण सांगितलं होतं की त्रिकोण इन ट्रायंगल ABC, एक मिनिट, ट्रायंगल ADB, ADB, triangle ADB Similar triangle BDC similar triangle ABC. हे तीन त्रिकोण आपण सिमिलर केलेलं आहे. हे कुठं सिमिलर केले तर हे सांगितलेलं आहे आपण similarity of right angle triangle मध्ये आपण हे तिन्ही ट्रायंगल प्रूव्ह केलेले आहे. मग याच्यावरून आपण घेणार, आता आपल्याला काय सांगायचं आहे की triangle ADB similar triangle ABC हे आपण कुठून घेतलं होतं तर सिमिलरिटी ट्रायंगल वरून, म्हणून आपण त्या ठिकाणाहून हे घेतलं. जर हे दोन त्रिकोण समरूप असणार आहे, हे जर दोन त्रिकोण समरूप असेल तर हे दोन त्रिकोण समरूप जर असेल ADB आणि BDC, तर यांच्या ज्या ABC सोबत हे जर समरूप असेल तर यांच्या संगत बाजू सुद्धा काय असणार आहे, प्रमाणात असणार आहे. म्हणून आपण काय करणार आहे, त्यांच्या संगत बाजू प्रमाणात घेऊ. आता कोणते कोणते दोन त्रिकोण घेतले, एक ADB आणि दुसरा आहे ABC. मग ADB आणि ABC मध्ये तर यांच्या साइड कॉन्ग्रुएंट असणार आहे. AD ला करस्पॉन्डिंग साइड कोणती येते ABC ची, तर AB equal, त्याचबरोबर DB ला करस्पॉन्डिंग साइड येईल BC आणि इक्वल, त्याचबरोबर त्या ठिकाणी AB ला करस्पॉन्डिंग साइड येईल, AB ला करस्पॉन्डिंग साइड येईल AC. मग अशा प्रकारे आपण काय केलं, करस्पॉन्डिंग साइड घेतल्या, करस्पॉन्डिंग साइड. पण आता लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला AB चा वर्ग करायचा आहे, म्हणून आपण काय करणार, हे दोन्ही घेणार आणि हे मधलं सोडून द्यायचं. म्हणजेच AD upon AB is equal to AB upon AC. आता यांचा तिरकस जर गुणाकार केला तर AB into AB काय होणार आहे, तर AB चा वर्ग बरोबर AD into AC. याला इक्वेशन फर्स्ट म्हणायचं. याला इक्वेशन काय म्हणणार, फर्स्ट. आता बघा नेक्स्ट कोणता ट्रायंगल आहे, BDC आणि ABC. मग सांगायचं in triangle BDC similar triangle ABC. हे कुठून घेताय आपण, तर हे घेतलेलं आहे सिमिलरिटी समरूपता, काटकोन त्रिकोण आणि समरूपता या प्रमेयामधून आपण ते समरूप घेतलेले आहे. म्हणून या ठिकाणी काय करणार तुम्ही, ट्रायंगल BDC आणि सिमिलर ट्रायंगल ABC मध्ये आता या त्रिकोणाची AB जर बाजू घेतली, या त्रिकोणाची घ्यायची BD, BD, या BDC ची BD बाजू घेतल्यावर ABC ची AB येईल, म्हणून संगत बाजू घेतली AB is equal to DC, याची संगत बाजू येईल BC इक्वल या त्रिकोणाची येईल बीसी अपॉन मोठ्या त्रिकोणाची एबीसी ची येईल एसी. मग आता लक्षात घ्या, या ठिकाणी हे दोन आपल्याला घ्यायचे, म्हणून सांगायचं इथं DC upon BC is equal to BC upon AC. मग बीसी बीसी चा काय होईल? BC square is equal to AC into DC किंवा डीसी इंटू एसी. त्याला इक्वेशन सेकंड द्यायचं. आणि <clears throat> या ठिकाणी आता लक्षात घ्या, बघा दोन समीकरण तयार झालेले आहे, एबी स्क्वेअर आणि बीसी स्क्वेअर आपल्याला मिळाला. मग आता काय करायचंय आपल्याला? एसी स्क्वेअर काढायचं आहे, म्हणून add equation first and second, या दोघांची काय करणार? बेरीज करणार. मग बेरीज करण्यासाठी काय आहे इथं? एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग बरोबर AD into AC plus AC into DC. आता या ठिकाणी एक मिनिट, काय आहे? AD into AC plus AC into DC. बघा मग एसी एसी कॉमन आहे, म्हणून आपण काय करणार, याला एसी कॉमन घ्यायचं आणि कंसामध्ये टाकायचं एडी अधिक डीसी. आता एडी अधिक डीसी हे काय आहे? एसीच आहे, म्हणून आपण लिहू शकतो एसी इंटू, आता एडी अधिक डीसी काय आहे? एसीच आहे, कारण इथं लिहू शकता तुम्ही एडी अधिक DC is equal to AC. ठीक आहे, म्हणून एसी आणि एसी काय होईल तर एसी चा वर्ग होईल. मग या ठिकाणी लिहायचं AB square plus BC square is equal to AC square. अशा प्रकारे या ठिकाणी आपण हे थेरम प्रूव्ह केलं. तर असंच थेरम तुम्ही काय करू शकता, प्रूव्ह करू शकता, लक्षात ठेवू शकता, स्टेप बाय स्टेप त्याला सॉल्व्ह करायचं. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा व आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.